आज नियोजित वेळेच्या अर्धा तास आधीच वर्धा येथील बाबासाहेब आंबेडकर चौकात उपमुख्यमंत्री अजित पवार दाखल झाले. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी गुलदस्ते आणले होते, परंतु प्लास्टिकच्या पिशवीत गुलदस्ते आणल्याने अजित पवार नाराज झाले.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही. खाली बघा, कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. नुसती प्लास्टिकची पिशवी उचलता.
या इकडे आण ना या.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे करतात ते स्वतःला दे, वेडेच आहे ते. घाण करतात सगळे. 100 वेळा सांगतो पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात. कशाला थांबवलं?
मुखेड आणि देगलूर तालुक्यातील गावांमध्ये गेल्या 2-3 दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर नागरिकांचे नुकसान झाले आहे. त्या अनुषंगानेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तसेच आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अतिवृष्टी झालेल्या भागाची पाहणी केली. सरकार संपूर्ण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, सर्वांना शासनाने मदत करावी अशी मागणी देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
पूरग्रस्त गावाच्या पाहणीसाठी आणि या भागातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी एक प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे. येताना मी मुक्रमाबादला गेलो होतो. मुक्रमाबादलाही त्या ठिकाणी नदीच्या काठी अतिशय मोठं जनावरांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बालाजीराव कंकरे असतील, दुसरे कंकरे असतील की अन्य लोकांचे असतील, जवळपास 100-125 जनावरं तिथनं वाहून गेलेले आहेत. रावणगावमध्ये आलो, इथे तर अतिशय वाईट परिस्थिती आहे की याही ठिकाणी जवळपास 200च्या वर जनावरं वाहून गेल्याची मला माहिती या ठिकाणी इथल्या आमच्या गावकऱ्यांनी दिलेली आहे. पावसामध्ये राजीव पाटील रावणगावकरांच्या घराचा आसरा काही लोकांना मिळाला आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर. दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकांवर उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं या लोकांना भेटावं, यांचं सांत्वन करावं या भूमिकेतून आलो. शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. निश्चितपणानं शासन योग्य ते पावलं उचलतील. मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे. परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं मी जरी सत्ताधारी पक्षातला असलो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे. आता जी ही शेड मारलेली आहे ही 100% बोगस कामं झालेली आहे. या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल, त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार आहे.
साहेब, हसनाळमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला, तिथे सुद्धा असंच झालं.
ही घटना अतिशय वाईट आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की 206 मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला, एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही. त्यामुळं ही बाब गांभीर्याने सरकारने देखील घेतलेली आहे. त्या ठिकाणी 5 मृतदेह हे वाहून गेले होते आणि सुदैवानं ते सापडले. त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे, गाव पूर्ण शोकमग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मी माननीय जिल्हाधिकारी प्रशासनाचे आणि या भागातले आमचे नेते गोजेगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास 350च्या जवळ लोकं अडकलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तत्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे. पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा आणि त्याचा नुकसानीचा पंचनामा न करता सरसकट 100% पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, या भूमिकेचा मी आहे.
कोल्हापुरातील शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या काळ्या स्कॉर्पिओ गाडीवर पोलीस असे स्टिकर लावून ती शहरात फिरवली जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रवी किरण इंगवले यांनी केला आहे. खाजगी गाडीवर शासकीय स्टिकर वापरणे मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा असूनही पोलिसांनी कारवाई न करणे म्हणजे डोळेझाक केले असल्याचं त्यांनी म्हटले आहे. अशा गाड्यांचा वापर खंडवसुली तस्करी किंवा गैरव्यवहारांसाठी होऊ शकतो असा इशाराही त्यांनी दिला आहे. तर सत्तेचा गैरवापर करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जनता आणि शिवसेना सडेतोड उत्तर देईल. पोलिसांनी लवकरात लवकर या गाडीवर कारवाई करावी, अन्यथा शिवसैनिक दिसेल तिथे ही गाडी अडवतील. हिंमत असेल तर राजेश क्षीरसागरांनी ही गाडी शिवसेनेच्या ताब्यातून सोडवून दाखवावी असं आवाहन रवी किरण इंगवले यांनी Patrakar Parishad दिलं आहे.
राजेश क्षीरसागर यांच्या स्वतःच्या ताफ्यामध्ये MH 09 FV 3784 ही गाडी फिरते, स्कॉर्पिओ. ती गाडी कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या नावावर आहे. हे RTO office मधलं पत्र. माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न असा आहे की या गाडीला ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस हा इंडियन पिनल कोड नुसार 100% गुन्हा आहे. यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली, कुठं कुठं फिरली, या गाडीतून कोणते कोणते गुन्हे झालेत का, या गाडीतून कुठे दरोडा घातला का, या गाडीतून कुठं खंडणी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून, याची चौकशी पूर्णपणे करावी. राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांचा ताफा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावं. हे त्यांची पात्रता राहिलेली नाही. कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजेश क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का, राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का, हा प्रश्न आहे माझा. राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही, कारण मी कागदोपत्री बोलतो. मी पुराव्यानिशी राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे. त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाहीत. भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताफ्यामध्ये वापरू शकतो, पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे या भारत देशात कोणालाही नाही. आणि ह्या महाशयाने तोतया पोलीस व्हायचं देखील आता एक त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करून घेतलेलं. राजेश क्षीरसागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोतया पोलीस म्हणूनही फिरत आहेत. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना, ताबडतोब यांच्यावर ऍक्शन काय घेता सांगा. घेत नसाल तर आम्हाला कोर्ट मॅटर हा पर्याय आहेच. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल, समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो. पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल, जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार. राजेश क्षीरसागरांच्यात हिंमत असेल तर शिवसैनिकांकडून ती गाडी पुन्हा काढून घेऊन टाकू.
कोल्हापुरातील काँग्रेसचे निष्ठावंत माजी आमदार स्वर्गीय PN Patil यांचे चिरंजीव आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील लवकरच काँग्रेसला रामराम करणार आहेत. PN Patil यांच्या हजारो समर्थक आणि कार्यकर्त्यांसह राहुल पाटील 25 तारखेला राष्ट्रवादी अजित पवार पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. तर 2029ला करवीर विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदारांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याचं राहुल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. Patrakar Parishad घेऊन राहुल पाटील यांनी काँग्रेस सोडवण्याबाबत भूमिका स्पष्ट केली.
कारण मी आता जसं आपल्याला सांगितलं तशी PN साहेब जोपर्यंत होते, आमचा PN साहेबांचा जो गट आहे, PN साहेबांचे काय कार्यकर्ते त्यांना कुठल्याही प्रकारची कधी काय अडचण भासली तर PN साहेबांचं आकस्मिक निधन झाल्यामुळे आणि त्यानंतर जे काय विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि आमचा पराभव झाला, त्यानंतर जे काय आमच्या कार्यकर्त्यांना अडचणी व्हायला, जी कुचंबना व्हायला, त्याच्यामुळे कुठेतरी आपण पक्ष बदलण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे असं कार्यकर्त्यांकडून आलं. गेली 5-6 महिने ही चर्चा चालू होती आणि त्यातूनच नेमकं अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला बोलवून घेऊन पक्षामध्ये त्यांच्या प्रवेश करण्यासाठी आमंत्रित केलं. आणि एकंदरीत ते अजितदादांशी बोलणं झाल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ 15-20 दिवस झाले पूर्ण मतदारसंघात आम्ही बैठका घेतल्या आणि त्या बैठकीनंतर सगळ्यांची ह्या गोष्टीला सहमतीने आग्रह असल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
सिद्धेश पाटील यांनी देखील तुम्हाला विनंती केली होती, प्रयत्न केला होता. काय नेमकी चर्चा त्यांच्या काय त्यांनी प्रयत्न?
त्यांचा मला फोन आला होता आणि मी आणि माझे बंधू त्यांना भेटायला गेलो होतो. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका, तर आमच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, काय अडचणी व्हायला लागल्या आणि आम्हाला पक्षांतर करावं लागतं असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर मी त्यांना हेही बोलून आलो होतो की आमच्या कार्यकर्त्यांना मी चर्चा करायला लागतो, त्यांचं काय मत पडते त्याच्यावरच आम्हाला निर्णय आमचा घ्यावा लागतो. आणि गेली 15-20 दिवस जी काय चर्चा झाली त्यानंतर आम्ही ह्या निर्णयावरती आता आलो.
नाही, पण PN साहेबांना देखील अनेकदा पराभवाला सामोरं जावं लागतं. आपण त्यांनी कधी काँग्रेस निष्ठावंत देशभर त्यांची ओळख असं असताना वर्षभरानंतर त्यांना जाऊन तेच झालेले आहे. असं असताना तुम्ही पक्ष बदलाचा निर्णय घेतला, म्हणजे फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय घेणं वाटतं.
नाही, फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय आम्ही घेतच नाही. आमच्या कार्यकर्त्यांमधूनच हा खरं तर आग्रह चालू झाला आणि PN साहेबांनी त्यांचं जे काय राजकारण केलं ते राजकारण हे कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच होतं आणि जी काही निष्ठा PN साहेबांच्या वरती आमची कार्यकर्त्यांची होती ती PN साहेबांवरती होती. काँग्रेसवरती निष्ठा ही PN साहेबांची राहिली, तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची निष्ठा ही PN साहेबांवरतीच होती आणि त्याच कार्यकर्त्यांकडून ज्यावेळी हा आग्रह व्हायला लागला त्यावेळी हा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पडलो.
यापुढे आता
साहेब असताना कार्यकर्त्यांनी अनेक वेळा म्हटलं की आपण दुसऱ्या पक्षात जाऊया, आपल्याला नाही किंवा अनेक संधी त्यांना मिळाल्या असतील, पण काँग्रेस सोडलं नाही, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून घेतलं. यामध्ये कुठेतरी आपण चूक पडला का कार्यकर्त्यांनी समजावून सांगितलं?
PN साहेब जोपर्यंत असायचे त्यावेळी कार्यकर्त्यांना कधी PN साहेब विधानसभेला पराभूत झाले किंवा निवडून आले या गोष्टीचा कधी फरकच पडला नव्हता. कारण का साहेबांची काम करायची पद्धत वेगळी होती त्यावेळी, कारण त्यावेळीचं राजकारण वेगळं होतं, राजकारणाची समीकरणं वेगळी होती. आता कार्यकर्त्यांकडून आम्हाला असं सांगण्यात येतंय की बदलत्या काळानं आपणही बदलायला पाहिजे. जर कार्यकर्त्यांची कामं होत नसतील तर आपण त्या पक्षामध्ये राहून काय करणार, अशा प्रकारच्या चर्चा व्हायला लागली. त्यावेळी आम्हाला या निर्णयावर यावं लागलं.
आता तुम्ही महायुतीमध्ये असणार आहे आणि महायुतीमध्ये तुम्हाला तुमच्या पारंपरिक विरोधकांनी पुन्हा दोन निवडणुकीच्या निवडणुकांचं नोंद करावी लागते, अशा पद्धतीने
आम्ही ज्या काही निवडणुका असतील ते जरी आम्ही राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करत असलो तरी PN Patil गट म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार अशा पद्धतीचं आम्ही अजितदादा पवार साहेबांना सांगतो.
पीएम पाटील राष्ट्रवादीमध्ये तर ती राष्ट्रवादीसाठी देखील खूप त्या ठिकाणी सगळ्याकडे बघितलं.
काँग्रेसमध्ये
ह्या सगळ्या बाबतीत तुम्हाला कुठे किंवा काही शब्द दिले गेले का?
नाही, कसं आहे, माझ्या वडिलांनी 40-45 वर्ष जे काही राजकारण केलं त्यामुळे त्यामध्ये त्यांनी कधी काँग्रेस पक्षाकडून कुठलीही अपेक्षा केली नाही. आणि त्याच पद्धतीनं आम्ही आज ज्यावेळी पक्षांतर करतोय अजितदादांकडे आम्ही कुठल्या अपेक्षेनं जात नाही. माझी एवढीच त्यांना अपेक्षा राहिली, सांगितले मी त्यांना क्लिअरली की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ज्याप्रमाणे PN साहेबांनी त्यांची कामं करत राहिले त्या पद्धतीनेच मला त्यांची कामं करत राहायला पाहिजे, त्यासाठी आपलं बळ मला लागतं.
काँग्रेसमध्ये तुमची घुसमट होत तर तुम्हाला धमकी दिलं जात होतं, अशा प्रकारची काही भूमिका झाली होती.
नाही,
खरं तर आता तोंडावर कुठलीही निवडणूक नाही, विधानसभा नाही, विधान परिषद नाही, कुठलीही निवडणूक नाही. सत्तेमध्ये आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांची काम होतात का नाही हे आता सगळी जग जाहीर आहे. आता तुम्ही परत सत्तेमध्ये गेला, सत्तेमध्ये गेल्यानंतर तुमच्या कार्यकर्त्यांचे आता काम होतील असं वाटतं का? आणि तुम्ही करवीर विधानसभा मतदारसंघावर सोडलेला आहे आणि त्या ठिकाणी ऑलरेडी महायुतीचे आमदार विद्यमान आमदार.
कुठल्याही परिस्थितीमध्ये 2029 ची विधानसभा निवडणूक ही मी लढवणारच आहे आणि अशा पद्धतीने मी अजितदादांशी बोलणंही केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या गोष्टीची काही काळजी करू नका, तुमच्या कार्यकर्त्यांवर कुठलाही अन्याय होणार
पण ऐन वेळेवर युती धर्म पाळण्याबाबत काय
नाही. त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ, कार्यकर्त्यांशी चर्चा करू.
महाविकास आघाडी तुम्ही गेल्या 2 लढवली, महायुतीच्या विरोधात प्रचार केला आणि आता त्याच महायुतीसोबत तुम्ही जाताय, काय?
कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला.
एका बाजूला दोन जिल्ह्याच्या संदर्भात विकास आघाडी, इंडिया आघाडी, महाविकास आघाडी म्हणून लढत. मला तसं वाटतं का तुमच्या मतदारसंघात तसं काय त्या भूमिकेबद्दल मग काय वाटतं?
त्यांचा निकाल येईल त्यावेळी निर्णय घेऊ.
कारण तुमचा जो गॅप जो होता तो राज्यभर गाजला, तालुका किती कमी गॅपमध्ये तो झाला होता.
आता त्याच्या बाबतीत मी पण कोर्टामध्ये गेलेलोच आहे, ती प्रोसेस चालू आहे. आम्ही कुठे त्याच्यामध्ये माघार घेतलेली
आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये
मला आता प्रश्न रिपीट व्हायला लागले तेच तेच.
या ठिकाणी करताय प्रश्न जे पी.एन.
परत परत प्रश्न यायला.
पाटील साहेबांनी परंपरा राखली होती, ती परंपरा आज कुठेतरी देखील पाहतो. आज राजीव गांधी यांची जयंती साजरी केली, दौंड जयंती पार पडली का, मात्र जयंती आज तुमच्या
नाही. निश्चितच ज्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी गेली 33 वर्ष हा कार्यक्रम केला त्या पद्धतीने आजही आम्ही तिथं राजीव गांधींची जयंती पार पाडली. आणि जे दौडचा कार्यक्रम आहे किंवा जो आम्ही 20 ऑगस्टला कार्यक्रम घेत होतो तो कार्यक्रम आम्ही आता इथून पुढे 6 जानेवारीला PN साहेबांच्या जयंती दिवशी आम्ही घेणार.
शेवटचा प्रश्न, पक्षप्रवेश होणार आहे, किती लोक तुमच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत, कुठे हा कार्यक्रम काय त्या संदर्भात नियोजन आहे? सर, आणि कोण प्रवेश करणार त्या गटात?
नाही, आमचा PN Patil गट हा आमचे सगळेच कार्यकर्ते, PN साहेबांना मानणारे जेवढे काही लोक आहेत ती सगळेच कार्यकर्ते त्या दिवशी सडोलीमध्ये प्रवेश करणार. 25 तारखेला हा कार्यक्रम. चला.
ठाणे महानगरपालिकेच्या DPR मध्ये खारीगाव येथील मुख्य रस्ता हा हायवेला जोडण्यासाठी एका नवीन रस्त्याची निर्मिती महानगरपालिकेकडून करण्याचे ठरले होते आणि त्यानुसार हरकती सूचना देखील मागवण्यात आल्या होत्या. संबंधित रस्त्यांमध्ये अनेक इमारती तसेच अनेक वर्ष जुनी मंदिरेही येत असल्याने स्थानिक नागरिकांनी यावर हरकती देखील नोंदवल्या होत्या. त्या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे सुनावणी झाल्यानंतर आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर त्याचप्रमाणे स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहाखातर संबंधित रस्त्यांची मंजुरी नगरपालिकेच्या रद्द करण्याचे समोर येत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये आपली घरे वाचवल्याने सुटकेचा श्वास सोडला आहे. या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांमध्ये अतिशय जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामदेवी जरीमरी माता मंदिरात आरती करून स्थानिक नागरिकांनी पेढे वाटत जल्लोष केला.
प्रभाग सेक्टर 8 मधील 60 फुटी रस्ता त्याच्यावरून एक 9 फीटला जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता. यामध्ये गावदेवी मंदिर, स्वातंत्र्य सैनिकांचे घरं आणि मुख्य गाव या ठिकाणी त्या बाधित होणार होता. अशा परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना गाऱ्हाणं घातले. त्याप्रमाणे आम्ही या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली. त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या. आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून या आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे. आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा आम्ही मनापासून आभारी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणची संस्कृती हरप होणार होती, कारण मूळ संस्कृती ही गावात ज्या जन्माला येते आणि ती संस्कृती नष्ट होणार होती. याबद्दल आम्ही जो रस्ता बाधित रस्त्याने जी घरं बाधित होणार होते या सर्वांचा दुवा निश्चित माननीय उपमुख्यमंत्री यांना मिळेल असं मला आशा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी जे काही आरक्षण रद्द केल्याबद्दल पुनश्च सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणचा मंत्री महोदय यांचं मनापासून आभार मानतो.
खरं आमचं ग्रामदेवता जरीमाईचा हा आमचा विजय आम्ही समजतो. आमच्या पाठीमागं आमची ग्रामदेवता होती. 300-350 वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहण्या 1,500 ते 2,000 लोकं राहतात. या भागामध्ये 15-16 इमारती आहेत, भूमिपुत्रांचे घरं आहेत. आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव, ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारेगाव पाखाडे, पाखाडे हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा, तो पाखाडे एरिया तो पण संपूर्ण आज 12 मीटरचा रस्ता तो 25 मीटर घेण्यात आला. सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. काही काही नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही साने गुरुजी वाचनालयामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये आपण याला विरोध केला पाहिजे. आम्ही मिटिंग घेतल्या, प्रत्येकाला सांगितलं का आपण सोसायटी आपण हरकती घ्या. आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं का खारेगावचं डीपी तर चुकी टाकले, ते लक्षात ठेवा का शकटा आज ज्याला म्हणतो आपण स्वामी समर्थ तो 30 मीटरचा रस्ता आहे. खारेगावातला काशीनाथ पाटील मार्ग हा 15 मीटरचा आहे. बुधाजी पाटील मार्ग हा 15 ते 20 किलोमीटर आहे. आणि नाईट 4 रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासनाने कुठल्या पद्धतीने डीपी टाकला कल्पना, पण त्या लक्षात आलं का आपण हा डीपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे, का आपण भूमिपुत्र उद्ध्वस्त करतोय. त्यामुळे मी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, मान्य खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे मान्य दशरथ पाटील, आमचे सन्मान्य नगरसेवक सूर्यकांत पाटील असतील, आमचे सगळे आमचे या भागात कार्यकर्त्यांचे, कारण आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम्ही सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोर्चा निर्माण झाला नसता. पण मला असं वाटतं हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं. आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतील आम्हाला माहीत आहे, पण हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं. शेवटी राज्याचे जेव्हा उपमुख्यमंत्री शब्द देतात डीपी हा रद्द झालेला आहे, आज तर GR येईलच. आता प्रत्येक GR कधी येईल? तर मी सध्या एक नगरसेवक 15 वर्ष होतो, 20 वर्ष आम्हाला झाले. GR हा लगेच येत नाही, कारण नगरपालिकेमध्ये एकदा ठराव असतो त्याला 15-2 महिने लागतात. GR लवकर येईल. आणि माझ्या भागात जी जुनी जुनी घरं 70-75 वर्षाची जुनी घरं आहेत त्यांना तातडीने प्लॅन टाकून घरं स्वतःला मिळेल. कारण प्रत्येकाच्या घरात प्रपंच वाढत आहे आणि प्रत्येक राणी सोय आज माझी स्वतःची भूमिपुत्र जर बाहेर असं आज दुर्दैव प्रकार वाटतं तर एक आनंद आहे आमच्याकडे, तुम्हाला सांगतो. तर या बघा आमच्या जरीमल देवीची यात्रा असते, बुद्धपौर्णिमा यात्रा असते, संपूर्ण गाव एकत्र असतो आमचा. त्यानंतर आमचा जयभाचा गणपती असतो आज, त्यात जयभाचा गणपती 21 दिवसाचा गणपती असतो. त्याच्यानंतर आमची होळी असते. हे सण आम्ही सगळं एकत्र असतो आणि गणपती 27 तारखेला येणार आहेत, पण विसर्जनाच्या वेळेस सुद्धा ही गावाची परंपरा आहे का सगळे गणपती एकत्रच वाजवत नसतं, ही परंपरा आहे आणि तो आज आनंदमय झालेला आहे.
गणेशोत्सव काळात मोठा गाव येथील गणेश घाटावर गणेश विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात. यावेळी वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 आणि 10 दिवसाच्या गणेश विसर्जनाकरिता मोठा गाव माणकोली पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. याची नोंद नागरिकांनी घेण्यासाठी वाहतूक शाखेने तसे पत्र काढले आहे. ही मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केली होती. त्यानुसार वाहतूक विभागाने पुलावरील वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
उत्सवाच्या काळामध्ये गणपती विसर्जनासाठी मोठागाव गणेश घाटावरती मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जनासाठी लोक येत असतात. ट्रॅफिकची कोंडी होऊ नये याच्यासाठी मोठागाव मानकोली ब्रिज हा 1.5 दिवसाचे गणपती, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे आणि 10 दिवसाच्या गणपतीसाठी हा ब्रिज बंद राहणार आहे ट्रॅफिकसाठी, जेणेकरून इथे ट्रॅफिकची अडचण होऊ नये याची नोंद पूर्ण डोंबिवलीतील सर्व नागरिकांनी घ्यावी अशी विनंती मी त्यांना करतो.
याबाबत काय MMRDA सूचना दिल्या का काय?
नाही, ट्रॅफिकनी असं एक पत्र आज काढलेलं आहे. मी मागणी केली होती की या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जनासाठी येतात, तर विसर्जन करणाऱ्या भाविकांना कुठेही त्रास होऊ नये त्याच्यासाठी ही मागणी केली होती आणि त्या मागणीनुसार त्यांनी ब्रिज बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.